दारू पिऊन आहे. ऑन ड्युटी दारू पिऊन तुम्ही कसे आले नगरपालिकेत? ऑन ड्युटी दारू पियत आहे. कॅबिन मध्ये फोटो काढ. ऑन ड्युटी दारू पिऊन कसे बसले? 17 नंबर मध्ये ह्यानीच घोळ केलाय आणि थांबत नाही 2 मिनिटं. प्रामाणिकपणे कोणी नाही काम केले.
हे बघ, हे सगळे आमच्या नावं कशी आले 18 मध्ये आले.
तुमचा व्हिडिओ पूर्ण होणार, आपले नाही.
आणि त्यांनी काय
तुम्ही 2 मिनिटं थांबून नीट बोलू शकत नाही.
अहो मॅडम, माझ्यावर प्रेशर आहे.
आम्हाला विचारायचा प्रेशर, तुम्ही ड्रिंक करून येणार नगरपालिकेत?
प्रेशर असलं तुम्ही काही पण करणार असं थोडी ना.
ड्रिंक करणार तुम्ही, ऑन ड्युटी ड्रिंक केली आहे तुम्ही.
ड्रिंक करून ऑन ड्युटी तुम्ही, ऑन ड्युटी तुम्ही चालू राहू दे कॅमेरा.
ऑन ड्युटी ड्रिंक करून कसे आले?
नाही झालं.
पत्रकारांना पण कळू द्या, ऑन ड्युटी नगरपालिकेचे कर्मचारी दारू पिऊन येत आणि तुमचं बोलायची पद्धत नाही. दरवाजा लावता तोंडावर. दोन शब्द विचारले तर थांबून तुम्ही नीट बोलायला पाहिजे. दारू पिऊन तुम्ही आधी आलेच कसे नगरपालिकेत?
अहो मॅडम, सुट्टी आहे.
मग तुम्ही कामं का करताय मग?
मग का आले सुट्टी? नगरपालिकेत का आले सुट्टी येतात?
हे बघा, कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला मी काय सांगितलं प्रेमाने, तुम्हाला सगळे नावं दिले, तुम्ही
अहो
थांबून नीट बोलत
मला काय
साहेब, तुम्हाला दोन नाव टाकले बोललो ना, तुम्ही सांगितलं
नाहीयेत ते.
दोन नाही, माझे कुठं 18 मध्ये सगळे हे सगळे बघा, हे
तर.
सगळे घोळ
बघा,
दारू पिऊन आले यार सरळ सरळ,
यांनी केले 17 आणि 18चे.
18मध्ये समावेश करण्याचा असं उल्लेख आहे ना. तुम्हाला मॅडमने सांगितलं, तुम्ही दोनच टाकले.
हे बघा, माझी यादी दाखवतो तुम्हाला.
हा, पण आमची नावं नाही ना.
नगरपालिकेत तुम्ही कर्मचारी दारू पिऊन येता आणि लोकांशी नीट बोलायची पद्धत नाही.
असं दारू पिऊन लिस्ट बनवतात.
हा, दारू पिऊन लिस्ट म्हणा.
म्हणून तर घोळ झालाय ना सगळा.
17 नंबर आणि 18 नंबर मध्ये ह्या माणसाच्या हातात होते.
दारू पिऊन तुम्ही जे लिस्ट बनवताय तर सगळे नाव इकडचे तिकडे जाणारच.
2 मिनिटं बोलत यायला थांबत नाहीये. का? कारण की ड्रिंक केलीये. मग हे चूक माझा एकच आहे, मी शिवसेनेची पदाधिकारी आहे, विधानसभा अध्यक्ष युवती सेनेची.
दारू पिऊन लिस्ट बनवल्या नावांचं घोळ होणारच ना.
आज जे प्रकार घडतोय अंबरनाथ मध्ये याद्यांच्या घोळ, हे सर्व प्रशासनची चुकी आहे. तुम्ही नेमणूक केली नाही, सर्व सर्वे नीट केला नाहीये.
कर्मचारी दारू पिऊन येतात आहे तुमचे, कसे नावांचे घोळ होणार नाही?
कर्मचारी लेडीजशी बोलायची पद्धत नाही आणि त्यांना हे सर्व आहे ना सगळ्यात वरपर्यंत पोहोचायला पाहिजे. इलेक्शन कमिशनला पण नीट लक्ष द्यायला पाहिजे ह्या गोष्टीचा.
आमच्या प्रभागामधून पण 1000 नावं घालवले.
हे लावले
18 माझ्या स्वतःच, मी स्वतः उमेदवारी आता येणार आहे माझी त्या वॉर्डात. माझ्या सोडा आजूबाजूच्या माझ्या घरच्यांचे नावं नाहीये. चला, माझ्या घरच्यांच्या 18 मध्ये नाही, 16 मध्ये पण नाही, 17 मध्ये नाही, मग आम्ही कोणाकडे जावा? ह्यांनी सगळे घोळ केले नावांचे, थांबून बोलत नाहीये.
दारू पिऊन कामं केल्यावर असेच होणार ना. दारू पिऊन जर तुम्ही कामं
दारू पिऊन कामं करताय
त्यांनी ते नावं दिलेले आहेत अगोदर सर्व.
करताय ते असे घोळ होणारच.
तर त्यांनी काय केलं माहिती आहे का,
तुम्ही.
वडिलांचं नाव एका ह्याच्यात,
18 नंबरला पहिले मी वापस
त्याला थांब बोलला नाही,
बहिणीचं नाव एका ह्याच्यात, भावाचं नाव एका ह्याच्यात, आईचं नाव तिसऱ्या ह्याच्यात, असे दारू पिऊन आले कामं कसे होणार?
केलं म्हणजे काय, आपण येडे काय व्यवस्थित बोलायला पाहिजे ना.
थांब बोलला तर थांबत पण नाहीये.
म्हणजे आम्ही मूर्ख आहेत का? आम्ही सामान्य जनता मूर्ख आहेत का? आम्ही कोणाला विचारायला जावा? सीओला विचारायला गेलो तर सीओ साहेब डायरेक्ट बोलतात, अजून आम्ही काय ना हातात काय नाही.
आमच्या हातात काय नाहीये.
मग आम्ही बोलू कोणाला? आमचा हक्क मागणार कोणाला?
कोणाकडे जायचं आम्ही?
इलेक्शन आलंय तोंडावर, तारीख दिली आता 2 तारखेची, मग कसं करणार?
एक तर अचानक तुम्ही इलेक्शन लावता, तयारीला टाइम नाही, काय नाही, त्यात तुम्ही दिवसभर वाया घालायचं काम.
कॅबिनचं बघतो बाहेर.
नाही पण.
बाहेर करा बिंदास व्हिडिओ, काय प्रॉब्लेम.